दोन हजार बारा मध्ये दिला होता मध्ये दोन आमदार येऊन गेले कोणालाही निधी द्यायची सुचली नाही एक महिन्यापूर्वी त्या ठिकाणचे ट्रस्टी साहेब आणि पांडे साहेब या माजी आमदारांना सांगतात आम्हाला मुख्यमंत्र्यांना भेटायचंय दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांना भेटवलं आणि पंधरा दिवसामध्ये तीन करोड आठ लाख रुपये विवर टाकले तीन करोड आठ लाख रुपये त्या ठिकाणी डीपीडीसी मधून साडेपाच करोडचा निधी त्या ठिकाणी ग्रामीण रस्त्यांवर पाहिजे होते त्यांना मुख्यमंत्र्यांकडे घेऊन गेलो लगेच अठरा करोडचा निधी असो त्या ठिकाणी पशुसंवर्धन दवाखाना असो आणि पांढर रस्ते सगळे रस्ते चांगले करून ठेवले होते ज्या ज्या ठिकाणी आणली होती मंदिरांना दिला होता आणि या या दहा वासुदेव सरकारी सुद्धा निवडणूक निवडणूक झाला झाला समजा समजा ठिकाणी वासुदेव सरकारी सुद्धा निर्मिती चालू ताल ते पाच हजार तरुणांना घट गये हो शकते त्या दिवशी मुख्यमंत्री आले होते मुख्यमंत्र्यांना सांगितलं साहेब आमचा संत गाडगे बाबा आश्रम ती सुद्धा बंद पडलेली आहे आणि त्याच्यासाठी मला पंचवीस करोड रुपये पाहिजे मुख्य लाग सेवा संस्था अध्यक्ष महोदय आले मुख्यमंत्री जी वेळ पाहिजे तुमची वेळ सांगा साहेब आम्हाला भेटायचं तुमची वेळ दुसऱ्या आठवड्यामध्ये त्यांना घेऊन गेलो मुख्यमंत्र्यांना भेटवलं आणि लगेच मुख्यमंत्री पंचवीस वर्षाचं काम चाललं होतं माझ्या मुख्यमंत्र्यांनी पंधरा दिवसामध्ये काम केलं अठ्ठावीस हजार सरपंच आणि उपसरपंच या मागले त्यांचे पडले मुख्यमंत्री डबल केले पंधरा दिवसाबाई सेविका ग्रामसेवक रोजगार सेवक

तीर्थक्षेत्र फुला आणि कदर्जा कितीतरी मंदिरांना दिला होता आणि यावर या धाव